Mumbai नगरी देशातील नव्हे तर जगातील अनेक महत्त्वाच्या शहरांपैकी एक. हिचं वर्णन कसं करावं? जे मुंबई शहर सध्या इतक्या वैभवाला चढले आहे ते 1530च्या सुमारास जेव्हा पोर्तुगीज लोकांच्या हाती आले तेव्हा केवळ रानवट आणि ओसाड गाव असून त्यात लहान मोठी सुमारे 400 घरे आणि एकूण 5000 लोकांची वस्ती होती. ती प्रामुख्याने होती कोळी, भंडारी, पाचकळशी यांची. त्यावेळी जमिनीचा वसूल सरकारी तिजोरीत अदमासे 350 रुपये होत असे. पण पुढे 300 वर्षात मुंबईची इतकी प्रगती झाली की तीच रक्कम 1861 साली 3 कोटी 12.5 लाख रुपये झाली. ही रक्कम तेव्हाच्या एकूण हिंदुस्थानाच्या शिलकीच्या 25% भरते. मुंबईची प्रगती ही अशी डोळ्यात भरणारी होती. आणि आज पहा, मुंबईमध्ये गरीब दुबळा, लुळा पांगळा, भला बुरा, खुळा भोळा, सोंगी ढोंगी कोणी कसाही आला तरी अन्न वस्त्रास मरत नाही. उद्योग मात्र केला पाहिजे, म्हणजे या शहरात मनुष्य पाजीचा गाजी होतो. पटतंय ना हे मुंबईचं वर्णन? ही नगरी कुणाला उपाशी झोपू देत नाही, प्रत्येकाला आसरा देते, सामावून घेते, हे खरंय. पण तिचं हे असं वर्णन कधी केलं असावं? 10 वर्षांपूर्वी की 25 की 50? तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मुंबईचं हे वैशिष्ट्य सांगण्यात आलंय 160 वर्षांपूर्वी. 1863 साली गोविंद नारायण माडगावकर यांनी मुंबईचे वर्णन हा मराठी भाषेतील एक अत्यंत महत्त्वाचा ठरलेला असा ग्रंथ लिहिला. आज मुंबईची माहिती देणारी इंग्रजी, मराठी शेकडो पुस्तकं मिळतील, पण 1863 साली या प्रकारचा ग्रंथ लिहिणे ही विलक्षण धाडसाची गोष्ट म्हटली पाहिजे. त्या काळात युरोपातील जुन्या नव्या शहरांची माहितीची पुस्तकं लिहिण्यास देखील सुरुवात झालेली नव्हती आणि तेव्हा त्यांनी मुंबईचा इतिहास आणि तेव्हाची परिस्थिती याचं वर्णन करणारं हे पहिलं पुस्तक मराठीतून लिहिलं. त्या काळात इंग्रजांची किंवा श्रीमंत पारशी मंडळींची वगैरे मदत घेतल्याशिवाय पुस्तक छापणं खरंच अवघड होतं. पण या अशा काळामध्ये माडगावकरांनी मराठी भाषेत पुस्तकं लिहिली गेली पाहिजेत, तिचं वैभव वाढायला हवं या विचाराने हे पुस्तक जुन्या बखरी, जुन्या नोंदी या सगळ्यांचा अभ्यास करून स्वतःच्या हिमतीवर लिहिलं आणि मित्रांच्या मदतीने प्रकाशित केलं. खरंच किती कौतुकाची बाब आहे ना ही.
तेव्हाची मुंबई म्हणजे कुलाब्यापासून माहीम खाडीपर्यंत 7 बेटं होती. त्यांच्या मधला भाग पाण्याखाली होता. त्यात भर घालून मुंबई बेट बनलं. हे पुस्तक लिहिलं गेलं तो काळ आहे 1863. म्हणजे विचार करा कसा आहे हा काळ. 1818च्या सुमारास पेशवाई संपुष्टात आली. म्हणजे अजून पेशवाई पाहिलेली मंडळी आहेत असा तो काळ. इंग्रजी राज्याच्या पहिल्या 25 वर्षात जे ग्रंथ पुस्तकं निर्माण झाली त्यापैकी हे एक. तेव्हाची मुंबई कशी होती, इथली माणसं राहायची कशी, इंग्रज आपल्याबरोबर ज्ञान विज्ञानाच्या अनेक गोष्टी घेऊन आले, त्यांच्याकडे मराठी माणसं किंवा मुंबईकर कसे पाहायचे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं हे पुस्तक वाचत असताना मिळतात. माडगावकरांनी ठिकठिकाणी काव्यसुद्धा दिली आहेत. काही इतरांची आहेत तर काही त्यांनी स्वतः लिहिली आहेत. आता आगगाडी म्हणजेच ट्रेन सुरू झाली त्यावरची ही कविता बघा. हिंदुस्थानी आगीची गाडी, हिंदुस्थानी आगीची गाडी, तिला बांधला मार्ग लोखंडी. मनाचाही वेग मोडी, म्हणजे वेग किती आहे बघा, मनाचाही वेग मोडी, मग कैची हत्ती घोडी, पाहुनी झाली माणसे वेडी, पाऊण तासात ठाण्यास धाडी, हिंदुस्थानी आगीची गाडी, हिंदुस्थानी आगीची गाडी. किंवा बर्फ ही गोष्ट आपल्या किती परिचयाची आहे. म्हणजे फ्रीज उघडला की बर्फ मिळतो. काही मोठा कार्यक्रम असेल तर बर्फाच्या लाद्या मागवणं हे आपल्याला अगदीच सवयीचं आहे. पण त्या काळी अमेरिकेतून बोटीने बर्फ मुंबईत यायचा असं सांगितल्यावर विश्वास बसेल का? माडगावकर वर्णन काय करतात पहा. हे थिजवलेले पाणी ज्यास बर्फ असे म्हणतात ते इथे प्रतिदिवशी 1000-2000 रुपयांचे तरी खपत असे. तेव्हाचे 2000 हं. याच्या मोठमोठाल्या वखारी भरलेल्या असतात. हे दगडासारखे घट्ट असते, हे फार थंड असते. ह्याचा खप इंग्रज, पोर्तुगीज आणि पारसी लोकात फार, हिंदू लोकात तसा विरळा. बर्फ घरी आणले तर बुरणुसात किंवा उर्णा वस्त्रात म्हणजे जाड कापडात गुंडाळून ठेवले पाहिजे, नाहीतर त्याचे लागलीच पाणी होते. आणि यावरून आपण काय शिकावे तर इंग्रज लोक परखंडातील पाणी सुद्धा आणून विकतात आणि पैसा कमावतात. असा उद्योगीपणा आपल्याकडेही असायला हवा. 160 वर्षांपूर्वी लोकांना आज आपल्याला सवयीच्या झालेल्या गोष्टी किती अनोख्या वाटत होत्या ह्याची अशी मनोरंजक माहिती इथे खूप वाचायला मिळते. आता हेच बघा, सूर्यकिरणांच्या योगाने तसबिरी काढण्याचे कारखाने हल्ली इथे जिकडे तिकडे झाले आहेत. हे काढण्याच्या यंत्रास कॅमेरा म्हणतात. हे यंत्र उन्हात ठेवतात आणि ज्या मनुष्याचा चेहरा काढायचा असतो त्याला त्याचे समोर 2-4 पळे म्हणजे 2-4 क्षण उभा करतात. मग ज्या काचेवर तसबीर काढायची असते ती यंत्रात घालतात, त्यावर हुबेहूब तस्वीर निघते. हे पाहिले म्हणजे मोठे नवल वाटते. सहज कल्पना करा, आजच्या उठसूट सेल्फी काढण्याच्या जमान्याविषयी त्यांनी काय लिहिलं असतं. ह्यात तेव्हाची ट्राम असेल, टपाल सेवा असेल, पंडित शाळा म्हणजे मुंबई विद्यापीठ असेल, मुंबईतील लायब्ररी म्हणजे ग्रंथालय, वस्तुसंग्रहालय असतील, अशा विविध गोष्टींची माहिती दिली आहे आणि फार मजेशीर अशी निरीक्षणं सुद्धा आहेत. तेव्हाचा समाज हा तसा देवभोळा होता. दगड दिसला की त्याला देव बनवण्याचा त्यांचा स्वभाव होता. त्यातून झालेली एक गंमत सांगताना ते लिहितात, हर्निमन सर्कल जवळ लॉर्ड कॉर्नवॉलिसचा पुतळा होता. येथे येणारे हमाल आणि इतर साधेभोळे लोक, गरीब लोक ह्या पुतळ्यासमोर नारळ, पान सुपारी ठेवत आणि चक्क नवसही बोलत. आणखी एका इंग्रजी पुतळ्याची देखील अशीच पूजा अर्चा चाले. शेवटी इंग्रज सरकारने हा प्रकार थांबवला, पुतळ्याभोवती कठडा बांधला आणि पहारेकरीही बसवले. आपल्याकडे आधुनिक शिक्षण याच काळात आलं. त्यासाठी झटणारी मंडळी कोण होती यांची माहितीही आपल्याला या पुस्तकात मिळते. मग त्यात हरी केशवजी यांच्यासारखे विद्वान आहेत जे इंग्रजी पुस्तकांचे मराठी अनुवाद करत, ज्यांनी अनेक शालोपयोगी पुस्तकं म्हणजे टेक्स्टबुक्स लिहिली. बाळशास्त्री जांभेकरांच्या कर्तृत्वाचा आढावा इथे आहे. एल्फिन्स्टन शाळेसारख्या अनेक संस्थांचा उल्लेख आहे. आता ही संस्था कोणती ते ओळखता येतंय का सांगा. झाडे, वृक्ष, पर्वत, शहर, वाडे, बंगले यांचे इंग्रजी रीतीप्रमाणे नकाशे काढता यावे व चित्र काढण्याचे पूर्ण ज्ञान व्हावे म्हणून सर जमशेदजी जीजीभाई यांनी 25,000 रुपये देऊन एक शाळा स्थापिली आहे. तेथे एक दोन विद्वान इंग्रज ही विद्या शिकवतात. या शाळेत सकाळचे 7 वाजल्यापासून 9 वरेपर्यंत म्हणजे 9 वाजेपर्यंत चित्र काढायला शिकवतात. ही संस्था कोणती हे आम्हाला प्रतिक्रियांमध्ये नक्की कळवा. पण या शाळांनी किती बदल घडवून आणला, तर जे लोक पूर्वी ओबडधोबड काम करत ते आता इंग्रजी शिकू लागले. जो उठतो तो इंग्रजी शिकतो आणि कारकून व्हावयास पाहतो. उत्तम खेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ चाकरी याकडे कोणी लक्षच देत नाही, असे या पुस्तकात सांगितले आहे. म्हणजे असे जे वेगवेगळे सामाजिक बदल त्या काळात घडत होते ना, त्याचीही माहिती आपल्याला या पुस्तकातून होते.
स्वतः माडगावकर विल्सन हायस्कूलमध्ये शिक्षक होते. ते पाठ्यपुस्तक समितीवर होते आणि परीक्षकही होते. मराठी भाषेत चांगले साहित्य निर्माण व्हावे म्हणून त्यांनी अनेक निबंध, 2 नाटकं आणि काही पुस्तकं लिहिली. त्यापैकी मुंबईचे वर्णन हे एक. त्यांच्या या ध्यासाला आजही दाद द्यावीशी वाटते. हा ग्रंथ तेव्हा गाजला, पण नंतर बराच काळ तो उपलब्ध नव्हता. नंतर जवळजवळ 100 वर्षांनी मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाने तो पुन्हा छापला. आता साकेत प्रकाशनानेही तो छापलाय, त्यामुळे तुम्हाला तो खरेदी करून नक्की वाचता येईल. आणि आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे अलीकडेच या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद प्रसिद्ध झालाय. Govind Narayan's Mumbai: An Urban Biography from 1863, edited and translated by Murli Ranganathan. एका मराठी इतक्या जुन्या पुस्तकाचा अनुवाद या काळात होणं ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे खरंच हा ग्रंथ किती महत्त्वाचा आहे. एका मराठी माणसाने उचललेलं हे धाडसी पाऊल आणि त्याची माहिती आपल्याला मिळायलाच हवी. ज्यांना इंग्रजी सोपं जातं त्यांनी इंग्रजीतून वाचा, ज्यांना मराठी येतं त्यांनी मात्र मराठी पुस्तक घ्या, पण ही माहिती नक्की मिळवा. हे पुस्तक वाचताना आपण खरंच त्या काळात गेलो आहोत का, म्हणजे टाइम ट्रॅव्हल करून त्या जुन्या मुंबईत गेलो आहोत असंच वाटतं. भाषा सुद्धा सोपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल हे पुस्तक वाचायला. इंग्रजी पुस्तकाची लिंक म्हणजे संकेत दुवा आम्ही खाली दिलेला आहेच. अशा काही जुन्या महत्त्वाच्या पुस्तकांविषयी, लेखकांविषयी जाणून घ्यायला तुम्हाला आवडणार असेल तर आम्हाला नक्की कळवा. असे वेगवेगळे विषय पाहण्यासाठी Madhura Welankar Satam या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.